आज त्या तलवारीचं रूप पेनाने घेतलेलं आहे. त्या पेनाचा वापर तुम्हाला आम्हाला करणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ज्यावेळेला विकृत केला जातो, त्याच्यावर गरळ ओकली जाते, त्याला आम्ही स्वतःला छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून घेणारे कुठल्या बिळामध्ये जाऊन लपून लपून बसलेला असतो हे आम्हाला माहिती पडत नाही. त्यावेळेला काहीतरी विशिष्ट संघटना पुढे येतात, त्यांना वाटतं की शिवरायांवर गरळ ओकली गेली किंवा बाबासाहेब आंबेडकरांवर गरळ ओकली गेली, फुलेंवर गरळ ओकली गेली, सावित्रीबाई फुलेंवर गरळ ओकली गेली, परंतु कुठल्याही व्यक्तीला असं वाटलं नाही की आम्ही पुढे यावं आणि याबद्दल निषेध व्यक्त करावा. अरे, तो आमच्या जातीचा असो, आमच्या धर्माचा असो, आमच्या पक्षाचा असो, आम्हाला त्याचा विरोध करण्याची ताकद तुमच्या आमच्यामध्ये असली पाहिजे. शिवचरित्र शिकवतं काय? अरे, सखुजी गायकवाड नावाचा शिवसैनिक छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये असलेला, ज्यावेळेला एका स्त्रीवर त्यांच्याकडून अत्याचार होतो, त्यावेळेला तो माझा सैनिक आहे म्हणून शिवाजी महाराजांनी पाहिलं नाही. शिवाजी महाराजांनी पाहिलं, तो गुन्हेगार आहे आणि गुन्हेगाराला शिक्षा दिलीच गेली पाहिजे, मग तो आपला असो वा परका. आपण ती भूमिका घेणार आहोत की नाही? आपण आपल्या पक्षाच्या विरोधात, आपल्या जातीच्या विरोधात, आपण आपल्या धर्माच्या विरोधात बोलणार आहोत की नाही? ही भूमिका आपल्याला घ्यावी लागणार आहे. छत्रपती.